क्या करता बॉस, आना ही पड़ा. पब्लिक की डिमांड थी. कहानी खत्म होने को आई. अब मैं आ गया हूं ना, अब देख तमाशा, दिखाता हूं तेरे को बिपाशा.
काही दिवस झाले अक्या बनसोडेवरती जीवघेणा हल्ला झाला होता. त्याला पाठीवरती, भुवईवरती, मानेवरती असे भरपूर घाव केले होते आणि त्याला बाजूच्या रुग्णालय हॉस्पिटलमध्ये भरती केलं होतं. आता त्याची तब्येत चांगली झाली आहे आणि त्याला घरी आणलेलं आहे. आणि आता आता अक्या बनसोडेने इंस्टाग्रामवरती स्टेटस लावलेलं आहे. स्टेटस म्हणजे असं, आता त्याने स्टेटसच्या माध्यमातून सांगितलं आहे की आता तुमचा शेर घरी आलेला आहे. आता खेळ तर सुरू नाही झाला, आता खेळ सुरू होईल. या स्टेटस मागचं कारण काय आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. म्हणजे अक्या बनसोडेचं म्हणायचा अर्थ असा आहे की तुम्ही माझ्यावरती हल्ला केला आहे, आता मी शांत बसणार नाही, आता मी घरी आलो आहे, आता माझी तब्येत चांगली झाली आहे, आता बघा मी काय करतो. या स्टेटसचं राज काय आहे का? आता खरंच काहीतरी मोठा गेम होणार आहे का? कारण अक्या बनसोडेला मारताना त्या मुलाने सांगितलं होतं की आज तुझा गेमच करून टाकतो. तर आता आज अक्या बनसोडेने स्टेटसवरती धमकी दिली आहे की आज मी घरी आलो आहे, आता खेळ सुरू नाही झाला आहे, आता खेळ सुरू होईल, असं आकाश बनसोडेने स्टेटसवरती सांगितलं आहे. आकाश बनसोडेने हे स्टेटस का लावलं की आता आकाश बनसोडे खरंच त्याचा बदला घेईल का? स्टेटसमध्ये साफ साफ दिसतंय, त्याच्यामध्ये धमकी दिली आहे की मी आता चांगला झालो आहे, मी आता बरा झालो आहे, आता खेळ मात्र सुरू झाला नाही, आता खेळ सुरू होणार आहे, असं स्टेटसमध्ये लिहिलेलं आहे. का आता आकाश बनसोडे त्याच्यावरती हल्ला झाला होता त्याचा बदला घेईल का? काय आहे या व्हिडिओ मागचं कारण आणि काय आहे या स्टेटस मागचं कारण? तुमच्या मनात काय भावना आहे का? खरंच आकाश बनसोडे त्या लोकांचा बदला घेईल का? ते कमेंट करून सांगा. आणि आकाश बनसोडेच्या विषयी तुमच्या मनात काय भावना आहे तेही कमेंट करून सांगा. आणि आकाश बनसोडेचा नेक्स्ट पार्ट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा, कारण नेक्स्ट पार्ट बनवल्यावर सर्वात पहिले व्हिडिओ तुम्हाला दिसेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.